दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता श्री रामेश्वर विद्यालय वाघोळा येथे जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं सामाजिक वनीकरण विभाग छत्रपती संभाजीनगर व रामेश्वर विद्यालय वाघोळा याच्या संयुक्त विद्यमाने रामेश्वर विद्यालयाच्या प्रांगणावर भव्य वृक्ष लागवडीचं आयोजन उद्या सकाळी नऊ वाजता कीत आहे. आणि या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं गावात ही वृक्षदिंडी काढून जनजागृतीचा एक मोठा उपक्रम उद्या या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री स्वामी साहेब, फुलंब्री तहसील जिल्हा कार्यालयाचे तहसीलदार, गट विकास अधिकारी, अ, सामाजिक वनीकरण विभागाचे सर्व अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असून सर्व गावकऱ्यांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या या वसुंधरेचं लेणं आणि एक अ, पर्यावरण संपन्न, निसर्ग संपन्न गावनिर्मितीच्या या याच्यामध्ये आपण सहभागी व्हावं अशी आपणा सर्वांना विनंती करतो.